साहेबांनी पहिली गोष्ट अशी, आमचे पाटाला पाणी आणलं आणि पाटाचे पाणीवर आमचा बंधारा भरला आणि बंधारा भरला की आम्ही एकदम समाधानी झालो. आणि दुसरा विषय असा आहे, आमच्या गावात टँकर यायचं पहिलं आणि लोक पाणी भरायचे ना, तर रात्री सकाळी टँकर यायचं ना तर रात्रपासून नंबर लावून बसायचे आणि दोन तीन अं, माणसं विहिरीत पडून ते एक्सपायर झाले. आणि साहेबांना नळाला पाणी आणलं ना, लोक एकदम समाधानी झाले. नळाला पाणी आलं, गावात कब्रस्तानची संरक्षण भिंत झाली, शेड झाला, शादीखाना झाला, सभामंडप झाले, गावात रस्ते झाले. एवढे छोटेसे गावाला भुजबळ साहेबाचं लई प्रेम आहे आणि लई निधी दिला त्यांनी गावासाठी. आणि एवढ्या दीड कोटीचं शादी का शादीखाना बांधलं, तिथं लग्न लग्न होणार आहे, गरीब लोकांचे लग्न होणार आहे. आणि साहेबांसारखा माणूसच नाही.
राजकीय समीकरण काय असेल?
राजकीय भुजबळ साहेबच शंभर टक्के निवडून येतील आणि सर्व समाज साहेबांना मतदान करल.
कोणत्या कामाची अपेक्षा आहे तुम्हाला?
साहेबांना ब- अं, नारपारचा पाणी लोकांची अपेक्षा आहे का भुजबळ साहेबांना बारा महिने आमचा पाठ व्हावा हे समदे लोकांची अपेक्षा आहे. साहेबांनी आम्हाला दुष्काळी अनुदान दिलं, पीक विमा आमचे प्रत्येक शेतकरीला दोन दोन तीन तीन लाख रुपये आले, काहीला तर पाच पाच लाख रुपये आले. साहेब साहेब होते पॉवरफुल माणूस आणि पॉवरफुल काम. साहेबामुळंच दुष्काळ निधी आला, पीक विमा साहेबामुळं आलं. साहेब एक नंबर माणूस आहे आणि साहेबांनी समध्याचा विकास केला.
विकासाचे कामं कोण करू शकतं?
भुजबळ साहेबच करू शकतात, शंभर टक्के भुजबळ साहेब विकासाचे कामं करू शकतात.
तुमच्या मतदारसंघामध्ये भुजबळ का शिंदे?
भुजबळ.
काय कारण?
भुजबळ साहेब विकास पुरुष आहे, त्यांनी करून दाखवलं आणि करणार. भुजबळ साहेबने एवढे काम आमचे एवढे छोटेसे गावात केले, मला नाही सांगता येणार किती कामं त्यांनी केले. मंदिराला सभामंडप दिले, मस्जिदीपुढं पेवर टाकले, कब्रस्तान सारखे संरक्षण भिंत दिले. पूर्वी आमचे कब्रस्तानला संरक्षण भिंत नाही होते, ते आम्ही दफनभूमी करून आलो का ते जनावर त्याच्यावर जायचे. साहेब आल्यापासून प्रत्येक खेडोपाडीत कब्रस्तानचे संरक्षण भिंत झाले. आमचा समध्यात मोठा विषय तोच होता. कब्रस्तानमध्ये नमाज पडायला आम्हाला शेड झाला. आत्ता साहेबांनी एक अल्पसंख्याकमधून रस्ता दिला आम्हाला मस्जिदीपर्यंत. आणि आजूका साहेबांनी आम्हाला इकडे पाठीमागे दोन तीन शाळाचे खोल्या दिले आणि शाळापर्यंत जायला रस्ता मंजूर करून दिला. साहेबांनी लय विकास केला, किती केलं एवढं मा आम्हाला सांगता पण नाही येणार. मुळात आम्हाला पाणी पाजलं साहेबांनी. मी स्वतः एक विहिरीत पोळ्याचा दिवस होता, मी सकाळी पाणी वाढायला गेलो एका विहिरीवर, पवारची विहिरीवर, आणि ते थारोळा बांधेल होता असं, मी तो थारोळे सगट मध्ये गेलो आणि वरून दगड जर पडले असते तर मी तिथेच मरून गेलो. आमचे नळाला पाणी आलं ना, आमचे हेच लय उपकार आहे साहेबांचे.
भुजबळ साहेब विकास करेल, हे लोक विकासाला मतदान करणार आहे. आमच्या गावात भुजबळ साहेबाचा भरपूर विकास झालेला आहे.
अडतीस गाव पाणी पुरवठा योजना, दरसवाडी, डोंगरगाव पोच, कालवा, अं, सामा मंडप, काँक्रीटकरण, हे ते मस्जिद पुढं, ते गट्टू मंदिरापुढं सगळं भुजबळ साहेबांना आमच्या कब्रस्ताना संरक्षण भीती सगळं भुजबळ साहेबांनी शंभर टक्के आमच्या गावात विकास करेल आहे. आम्ही भुजबळ साहेबाच्या पाठीशी खंबीर.
येवला मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
आम्ही भुजबळ साहेबाला शंभर टक्के मतदान करणार आहे. भुजबळ साहेबाची हवा आहे.
वीस वर्षामध्ये साहेबांनी जे कामं केलेले आहे त्याचे खुश आहोत तुम्ही?
हो हो खुश आहे.
काय
आपण विकास किती करेल साहेबांना ते आमच्या लक्षात बी नाही येऊ राहिले ना, काय बोलावा काय नाही.
विकास कामं कोण करू शकतात?
भुजबळ साहेब करू शकतात.
हवा किसकी है?
भुजबळ साहब.
कौन आएगा?
भुजबळ साहब.
क्या करे भुजबळ?
भुजबळ साहब ने रास्ते का काम करे, पाट का काम करे.
और?
और पानी का काम करे, सब में मेन मुद्दा.
तुम्हारे न्याहारखेड़े के वास्ते क्या करे?
न्याहारखेड़े वास्ते भी सबसे मेन पानी का काम करे. सब औरतें या पानी के हंडे लेके जाते थे, हम खुद बावड़ी के ऊपर खींच के देने के औरतें लेके आती, वो काम तो एकदम योग्य करे. दूसरा काम जीवनदान ऐसा दिए कि पाट का काम हमारा एकदम एकदम भारी काम.
और अभी क्या काम बाकी था?
अभी हमारा क्या, जो काम जो उन्होंने आश्वासन दिए वो काम करते हो. हमने उनके पास में काम लेके गए, नहीं नहीं, थोड़ा लेट होगा पर होगा, एक सौ एक टक्का काम करते.